Welcome to Konkan.
In audio. In audio. In audio.
कसं काय मंडळी, सर्व मजेत ना? सर्व मजेत राहा, आनंदी राहा. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जेवढे कोणी व्हिडिओ बघतात ते खूप दिवसानंतर व्हिडिओ बघत असतील आणि मला माहिती आहे मी खूप दिवसानंतर हा व्हिडिओ बनवतो आहे. ॲक्च्युली सीन काय माहिती आहे काय, आता कसं खरं आहे ते खरं, मी तुमच्यापासून काय लपवायचा विषय नाही आपला. विषय कसं, पावसाळ्यात ना मला व्हिडिओ बनवायला आवडत नाहीत ना, मला ते चिखलात बाई ती गाडी रंगलेली मला अजिबात आवडत नाही. आणि त्याच्यामुळे गोप्रो पण तुम्हाला माहिती आहे वॉटरप्रूफ नाही आहे, माझ्याकडे आहे मीडिया मोड, तर मीडिया मोडचा स्क्रीनशॉट आहे, त्याच्यामुळे मी पावसाळ्यात व्हिडिओ बनवत नाही ना. तर माझे बघा पावसाळ्याच्या आधी रेग्युलर व्हिडिओ होते, थोडी थोडी मी माहिती सांगेन, पण आजचा जो टप्पा आहे, आजचा जो दिवस आहे तो कसा आहे, कुठे जाणार आहे, काय सीन आहे, तर समोर मी सांगतो. मी चाललो आहे गावाला आणि गावाला मी पहिला टप्पा आहे माझा गुहागरला. गुहागर नंतर मग मी लांजा साईडला जाणार आहे. ओके, म्हणजे मी ॲक्च्युअलमध्ये रत्नागरचा आहे. गाडी मी गावाला नेले, म्हणजे चिपळूणला नेले, सोलो गेले चिपळूणला. जे माझा रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत असेल, मी चिपळूणला सोलो राईड केली असेल. ज्याने ज्याने व्हिडिओ बघितला नसेल त्याने त्याने तो व्हिडिओ नक्की आवर्जून पहा. प्रत्येक व्हिडिओला तुमचं प्रेम द्या, तुमचं प्रेम असेल ना कमेंट सेक्शनमध्ये भाई खतरनाक भारी वाटतं. तर मी चाललो आहे गावाला आणि गावाला गणपतीला चाललो आहे. ॲक्च्युली मी स्टार्टिंगला गेलो नाही कारण मला सुट्टीचा थोडा सीन होता, त्याच्यामुळे मग मी गेलो नाही. आणि आता सुट्टी भेटले तर मी आता निघालो आहे आणि आज मी सोलोच आहे. तर पहिला जाणार आहे मी माझ्या फ्रेंडच्या घरी गुहागरला, आणि नंतर मग तिकडून मग मी माझ्या घरी जाणार आहे. I think संध्याकाळपर्यंत जाईन, म्हणजे उद्या संध्याकाळी. खरं म्हणजे ना मी कधी असं एकटा गावाला गेलो नाही. मला मॅप नेतोय, माझा इंटरकॉम सांगतोय लेफ्ट मारा राईट मारा, त्याच्याप्रमाणे मी आणि रोमियो चालले. आता हा रोड कुठला आहे, हा सातारा हायवे काहीतरी दाखवत आहे, मला एक्झॅक्टली माहीत नाही, पण 5 तास 56 मिनटं म्हणजे 6 तासामध्ये मी गुहागरला पोचणार आहे. आता थोडा पाऊस गेला आहे, मस्त असं वातावरण झालं आहे आणि बोललो आता तुमच्याशी गप्पा मारायचा वेळ तर आपल्याला भेटला आहे, तर या वेळ या चान्स का सोडायचा.
तर आपल्याला आता स्ट्रेट जायचं आहे 4.3 kilometre, continue continue continue. Okay ना इधर ना उधर, सीधा सीधा. तुम्हाला माहिती आहे ना, मी गॉगल घेतला यार, येल्लो कलर तुम्हाला दिसत असेल. वाव, काय सेक्सी दिसतोय गॉगल, होय एकदम ना कडक भारी. हा मी बोर्ड बघितलं यार, नाही तर मी गेलो असतो तिकडून. खरं सांगतो, मला ना रोड अजूनही माहीत नाही भाई, मी खूप कमी फिरलोय. म्हणजे मी आता फिरायला सुरुवात केली होती तर पावसाळा आला. ओके, तर आता थोडं थोडं सुरू झालं. पावसाळा गेल्यानंतर मग मी संडे राईड तर माझ्या असणारच असणार आहेत. जे कोणी मला पहिल्यापासून बघतात त्यांना तर माहीत असेल मी संडे राईड खूप कमी मिस केल्यात. ॲक्च्युली घरी माझ्या फंक्शन होतं ना, त्याच्यानंतर मग मी थोडं अवॉइड केलं संडे राईड करता, आणि पाऊस पण आला. ओके, तर मित्रांनो आजची जी काय जर्नी आहे त्या जर्नीला तुमची सोबत द्या मला. कमेंट सेक्शनमध्ये तुमचे कमेंट करा. मी जर असं चुकलो असेल तर सांगा भाई यार तू इकडून जायला पाहिजे, तू इकडून का गेला वेड्यासारखा. चालेल मला, मी सजेशन नक्की तुमचं घेईन. तर जिथे जिथे मला वाटेल तुमच्याशी बोलूसा तिथे तिथे आपण नक्की भेटू. तर मित्रांनो व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. तुमच्या भावाला, तुमच्या भावाच्या व्हिडिओला मनापासून सपोर्ट करा, प्रेम द्या आणि तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे. तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर फायनली मी कुठल्या तरी हायवेला लागलो, काय माहीत नाही कुठला हायवे आहे. या हायवेला फायनली मी लागलो आहे आणि आत्ता कंटिन्यू 5 किलोमीटर हा हायवे मला पकडून जायचा आहे. मला माहीत नाही मी कुठल्या रोडने जातो आहे, पण मला हा मॅप 5 तासांनी पाठवणार आहे माझ्या पॉईंटवरती, मला म्हणजे जिथे मला जायचं तिथे. आणि आमच्या मॅडम तर मला सांगतात लेफ्ट घ्या, राईट घ्या. त्यामुळे मी आणि रोमिओ मस्त आता मजा करत चाललो आहे. पाऊस नाही आहे, मेहरबानी आहे पावसाची, पाऊस नाही आहे, चांगला आहे. गावाला खूप पाऊस होता अशी वारंवार माहिती भेटत होती. आणि मी पहिल्यांदा बाईक घेऊन जातो ना, त्यामुळे माझ्या फॅमिलीमध्ये सगळे नको आणू, पाऊस खूप आहे, असं तसं तुला जमेल का, कारण भाई. आणि तुम्हाला काय सांगू, माझ्या गाडीला काय माहिती नजर लागली काय लागली भाई, पण काय काय सांगू भाई, खर्च झालाय. मी ना व्हिडिओ नाही बनवला एवढा मी भाई, काय सांगू, माझ्या माझ्यातच होतो मी. एक झालं का दुसरं म्हणतात ना, असं झालं होतं ना की एखाद्याला म्हणतात ना डॉक्टरची सवय झाली असेल तर त्याला लगेच दुखणं येतच राहतं. डॉक्टरकडे पायरी चढला का त्याचं दुखणं गेलं, असा सीन झाला होता. पण दुखणं बंद नाही व्हायचं, दुखणं कंटिन्यू चालूच होतं. ओके, तर आता रात्रीचं काय माहिती तुम्हाला गोप्रोमध्ये किती दिसतंय, माझा आवाज तर तुम्हाला छान छान येत असेल, कारण मी मस्त असं डेड कॅट मागवलं आहे आणि आता डेड कॅट लावल्यामुळे तुम्हाला एकदम क्लिअर असा तुमच्या कानामध्ये आवाज जात असेल असे मी आशा बाळगतो. तर तुम्ही आता तिथून कट करून जाल, म्हणाला हा तर काय असा आला व्हिडिओ टाकत नाही <laughs> टायमावरती. नाही नाही, टाकणार टाकणार म्हटलं की टाकणार. ओके, मी खूप दिवसांनी बोलतोय त्याच्यामुळे मी काही बडबडत असेल तर राग मानून घेऊ नका. ओके, मस्त मस्त ऐका, मस्त मस्त कमेंट करा, चांगल्या वाईट तुमच्यावर, जसे तुम्ही तसं comment. Okay, so bye bye. पण असेल यार ही लाईट कोणती आहे, तर ही मी नवीन लाईट अपग्रेड केले, म्हणजे मिनी ड्रायव्हर लावले. ॲक्च्युली मी लावणार होतो, जे जे आमच्या ग्रुपमध्ये त्यांना माहीत असेल, मी लावणार होतो ती YHJGची कुठली तरी वाय आहे ना, ती वाली लावणार होतो. पण मला थोडं बसवायची कुठे याचं कन्फ्युजन होतं. मला वाटलं होतं इथे खालीपासून थ्रो बरोबर पडणार नाही, कारण मी पहिली मिनी ड्राईव्ह माझ्या गाडीच्या फेसिंगच्या खाली लावली होती. एकदम छान आहे. मला मिनी ड्राईव्ह म्हणून इनफ वाटत होती, मला इनफ वाटते. बघा ना किती छान असा प्रकाश दिसतोय. आता तुम्हाला तर मला काय म्हणायचं, तुम्ही असं म्हणता की 40 वोल्टची पाहिजे लाईट, 60 वोल्टची पाहिजे, ते सोडे, ते डिपेंड तुमच्या स्पीडवरती असतं की तुमचा स्पीड कसा आहे. ओके, जर तुमचा हाय स्पीडमध्ये असेल, तुम्ही जर तुमची गाडी हाय स्पीडवाली असेल, म्हणजे अबाव 650 ccच्या वरती जर तुमची गाडी असेल तर तुम्हाला चांगली क्लिअर आणि अशी ब्राईटनेसवाली लाईट घेतली पाहिजे, कारण तुमची लाईट त्या स्पीडला मॅच झाली पाहिजे. माझं बोलणं समजत असेल तर समजून घ्या, आता पुन्हा ऐका. एक्झाम्पल मी सांगतो तुम्हाला. आता बघा, तुम्ही 40च्या स्पीडला असाल, 50च्या स्पीडला असाल, तुमचं नॉर्मल लक्ष असतं रोडवरती. ओके, माझं एक्झाम्पल नीट आहे का? तुमचं नॉर्मल लक्ष असतं रोडवरती. पण जेव्हा तुमचं 80 आणि 90 स्पीड असतो, 120 स्पीड असतो, तेव्हा तुमचं एकदम नॉर्मल लक्ष नसतं, एकदम निरखून असं लक्ष असतं की तुम्ही रस्त्यावरची प्रत्येक गोष्ट ना अशी शोधत असता, इकडे काय आहे, तिकडे काय आहे, हे पुढं काय दिसतंय. म्हणजे तुमच्या स्पीडच्या डबल तुमची नजर पहिली पुढे धावत असते. तसंच एक्झाम्पल तुमच्या लाईटीचं आहे, तुमची लाईट पण तेवढी पुढे निरखून तुम्हाला दाखवलं पाहिजे तिने, तिचा पण तेवढा स्पीड असला पाहिजे. ओके, मग त्याच्यासाठी तुम्हाला हाय ब्राईटनेसची लाईट लागणार आहे. जर तुमचा स्पीड 120चा असेल तर त्यावेळी तुम्हाला हाय ब्राईटनेसची लाईट लागणार. Just another example, shutter speed. तुम्हाला माहीत असेल जर कोणते पण ऑब्जेक्ट जास्त फास्टर असेल आणि त्याला जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला हाय शटर स्पीड करावा लागतो. तसंच एक्झाम्पल, जर तुम्हाला हायर सीसीची गाडी असेल तर ऑब्व्हियसली ती हायर पॉवरमध्येच तुम्ही चालवणार, तर तुम्हाला हायर ब्राईटर अशी तुम्हाला लाईट लागेल. त्यामुळे तुमच्या सीसीप्रमाणे तुम्ही लाईट घ्या असं मला वाटतं. नाहीतर काय काय जण बघा छोट्या छोट्या गाड्यांना पण मोठ्या मोठ्या लाईट्स लावतात, तर तेवढा युजच नाही आहे. भाई डिटेलमध्ये दिसते गोष्ट, पण अजून डिटेलमध्ये करायला तर तुम्हाला स्पीड तेवढा करावा लागणार.
ओके, तर हाच एक एक्झाम्पल होता आणि मी आता लावले मिनी ड्राईव्ह. ही थोडी अपग्रेडिंगवाली मिनी ड्राईव्ह आहे. ओके, मला मिनी ड्राईव्ह इनफ वाटते. इन फ्युचर मी थोडंफार अपग्रेड करेन, मला ते वाय बी काय आहे मर्सिडीज बिर्सिडीज, ओके, त्याच्यामध्ये अपग्रेड करेन. तर सध्यासाठी मला ही इनफ वाटली. गावाला जाण्यापूर्वी जास्त खर्च नव्हता करायचा, कारण पुन्हा पावसाळा येतो आहे. ओके, माझ्याकडे ऑलरेडी मिनी ड्राईव्ह होती ना, ती साली 1.5 वर्ष चालली. त्याच्यानंतर एक बंद पडली, मग दुसरी बंद पडली, मग येल्लो राहिली, मग येल्लो एक सिंगल बंद पडली, दुसरी बंद पडली, मग मी ती काढून टाकली. ओके, तर मी पुढे माउंट केली होती, आता थोडं खाली माउंट केलं. मस्त असा उजेड दिसतो. आणि आता सरळ सरळ जाऊया आपण. ओके, भेटू लवकरच नेक्स्ट क्लिपमध्ये. ओके, कॅमेरा रेडी. मी मगाशी पाऊस होता म्हणून कॅमेरा काढून ठेवला होता आणि आता सकाळ पण झाले, तुम्हाला क्लिअरली दिसेल. पण मला ना एक व्ह्यू दाखवायचा होता यार धुक्याचा, तुम्हाला दाखवतो ना, त्यासाठीच मी कॅमेरा काढत होतो. पण घाटामध्ये उतरत असताना ना मी बोललो जाईन जाईन खाली, पण धुकं निघून गेलं. तरी पण तुम्हाला थोडंफार दिसत असेल, जाणवत असेल. भाई हा जो रोड आहे ना भाई, एक नंबर रोड आहे, एक नंबर. कुठला रोड आहे माहीत नाही, NH 66, national highway 66. Okay, पण जो रोड आहे ना भाई, मला खूप आवडला. मध्ये मध्ये आहेत पॅच, पण ते दिसून येतात, असं पण नाही की ते पॅच दिसत नाही. रोड एक नंबर आहे भाई. मी एवढी म्हणजे ना गाडी मस्त आणली ना, मक्खन एकदम भारी भाई, काय वाटतंय यार. तर आपल्यासमोर आता आले बोर्ड, तर बघू शकता कळंबस्ते सावर्ड आणि गोवा, सावर्ड 22, कळंबस्ते 04 आणि गोवा 353 किलोमीटर. ओके, तर तुम्हाला दाखवायचं झालं, मी ना स्पॉट लावले, स्पॉट हे बघा, हे स्पॉट मला असं वाटतं नाही तर खरंच खरंच माझा यूज झाला आहे आता. तुम्ही पण लावून बघा एकदा, खरंच कामाचे आहेत भाई, कामाचे तर आहेत, पैसे वसूल झाले. मला लावायचे होते यार, मी ना खूप दिवस माझी इच्छा होती. बघा काय इच्छा आहे माझ्या यार, छोट्या छोट्या गोष्टींच्या, ते काय बायकरच्या काय इच्छा आहेत. मला ना स्पॉट लावायचे होते, स्पॉटच बोलतात ना जे काय बोलतात ते, ते लावायचे होते, मला बघायचं होतं. कारण मी ना कारमध्ये बघायचो, तर कारमध्ये बघायचो ना तर मला वाटायचं यार बाईकसाठी भेटतंय की नाही असं. तर मी बोललो ठीक आहे यार, लावून लावून बघू आपण. तर आता जे लावलेत ना आणि जो व्ह्यू येतो ना, ॲक्च्युअलमध्ये ते याचा यूज काय होतो माहिती आहे काय, आपल्या जो एकदम कोपऱ्यात असतो ना, म्हणजे उजव्या साईडला एकदम आपल्याला जवळ चिपकून असतो ना, तो कधी पण दिसत नाही आपल्याला. बघा तुम्ही, जो तुमच्या लांबून येतोय ना तो तुम्हाला इझिली दिसणार तुमच्या मिररमध्ये, पण जो एकदम चिपकून येतो ना तो दिसणार. पण ह्या स्पॉटमध्ये इझिली तुम्हाला फाइंड होईल तो.
बघा ही कार बघा, कारण ह्याची स्क्रीन मोठी आहे आणि ह्या स्पॉटची स्क्रीन छोटी आहे. आता तुमचं जेव्हा लक्ष जातं ना स्पॉटवरती, तेव्हा 100% तुमचं लक्ष जातं. स्पॉट तुमच्या डोळ्यापेक्षा खूप छोटा आहे आणि हा मिरर ना खूप मोठा आहे. तुम्हाला दोन डोळ्याने बघा, स्पॉट असं नाही, एका डोळ्याने पण बघलं तरी तुम्हाला स्पॉटमध्ये कळून जाईल. ओके, थोडं 1-2 दिवस नजर बसायला टाईम लागतो, कन्फ्युजन होतं, माझं पण झालं होतं, पण ठीक आहे, ओके ओके. तर आता घाट उतरले हा आणि आपल्याला आपल्या ज्या ठिकाणावर जायचं तिथं पोचायला 1 तास 24 मिनटं लागणार आहेत. वाव, काय वाटतं भाई, पाऊसच नाही इकडे, अजिबात पाऊस नाही. काय लोक बोलतात गावाला पाऊस लागतोय, पाऊस लागतोय. मी तर भाई देवाला सांगितलं, माझी पहिली राईड आहे गावाला, मला अजिबात पाऊस नको भाई, अजिबात पाऊस नको आहे. मला मस्त कॅमेराने शूट करून दे. तेच आहे, सावर्डाच आहे, 20 किलोमीटर सावर्डा. आई काय सीन झाला, मला उलट का दाखवत आहे? वेट वेट वेट, कुछ तो घोटाळा हो गया. बोलायच्या नादात ना मी अडकून झालं वाटतं सगळं. कुठून येत आहे आता? काय होतं माहिती आहे ना, कधी कधी काय होतं, नेटवर्क इश्यूमुळे ना सगळा इश्यू होऊन जातो यार. बघू शकता हा घोटाळा होतो. हायवेला एकदा लागलात ना आणि हायवे तुमचा चुकला, नेटवर्क इश्यूमुळे होतं ॲक्च्युली. तुम्ही तुमचा मॅप ना तुम्ही तुमचा मॅप ना ऑफलाईन पण डाउनलोड करून ठेवू शकता, तुम्हाला इझी पडणार. मी केलं होतं ऑफलाईन डाउनलोड यार, काय झालं काय माहीत नाही लोचा. भाई किती मस्त वाटतं यार मला असं ना एकदम म्हणजे ना हलका हलका श्वास घ्यायला ना असं मस्त मन भरून आलं एकदम असं. आणि ना मला एकदम शांत वाटतं भाई, कसलं काहीच नाही भाई, एकदम हवा पण एकदम अशी मनाला ना एकदम शांतता देते भाई. ना त्याची मुंबईची हवा रे भाई, नाकात खेचताना पण असा त्रास होतो, नाकाला जीवाला घुसमटायला होतं. पण इथे जी हवा आहे ना भाई, काय खेचावं विचारायला लागत नाही. शांत अशी हवा जरी घेतली ना एकदम नॉर्मल, मनाला असा सुख भेटतं, सुख. वाव, आईला इथून ट्रेन जाते बे वरतून, खतरनाक. ओके ना बेबेंद्रिय, ओके मेरी जान. चलो ये अंदर का रोड है ना, इधर कोई नहीं रहेगा ज़्यादा.
चल भाई साईड दो. इथे ना एक ट्रेनची पटरी पण आहे, मी तुम्हाला दाखवली होती गेल्या गेल्या वेळी जेव्हा मी आलो होतो ना तेव्हा. खतरनाक आहे भाई, नदी बघा केवढी मोठी आहे भाई. तिकडून पण ब्रिज आहे जायला, खतरनाक. बघा बघा, हे गावचं जे सुख आहे ना भाई, ह्याच्यासाठी मी आलो. मला ते भारीच वाटतंय भाई. बघा केवढी काय भाई, रोमियोला ना मजा येते हा भाई गावाला. बघा कसा पिकअप घेतोय, फाडून टाकणार भाई गावाला तर. हा बघा, अरे भाई त्या गतिरोधकला ना काय ना काय भाई. आपले सस्पेन्शन एकदम आता चांगले करून घेतले म्हणून काय धक्का बसला ना आपल्याला, नाही तर फटका लागला असता, कुठे आक्रमण झालं असतं भाई. आतमधल्या रोडला गाडी हळू चालवली हे बघ.